नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये चक्क दुपटीने वाढ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर वित्त विभागाचा निर्णय काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वित्त विभागाचा हा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये चक्क चक्क दुपटीने वाढ, जाणून घ्या वित्त विभागाचा सविस्तर निर्णय. After the increase in dearness allowance, this allowances of central employees has doubled. महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खाली नमूद भत्त्यामध्ये चक्क चक्क दुपटीने वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून दिनांक पंधरा नऊ दोन हजार बावीस रोजीच्या या सूचनांमध्ये सुधारणा करून परिपत्रक जारी करण्यात आले आहेत. सदरचा निर्णय हा के केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांकरिता घेण्यात आलेला आहे. दिव्यांग श्रेणी अंतर्गत कर्मचाऱ्यांना परिवहन भत्तामध्ये चक्क चक्क दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, परिवहन परिवहन भत्ता वाढ. केंद्र शासन सेवेत दिव्यांग व्यक्तीचे हक्क व अपंग व्यक्तीचे सक्षमीकरण विभागाअंतर्गत परिभाषित करण्यात आलेले कर्मचारी सदर परिवहन भत्ता वाढीच्या सुविधाकरिता पात्र असणार आहेत. यामध्ये सेरेब्रल पाल्सी, कुष्ठरोग, बरा झालेले लोकमोटर अपंगत्व, बिनेपणा, स्नायूचे अपंगत्व, ॲसिड हल्ल्याचे बळी, पाठीचा कण्याचे आजार असणारे, तसेच मूक व श्रवणदोष असणारे कर्मचारी, कर्णबधीर, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर डिसऑर्डर, बौद्धिक अपंगत्व, दीर्घकालीन न्यूरोलॉजिकल स्थिती, बहिरेपणासह अनेक अपंगत्व, मल्टिपल स्क्लेरो स्क्लेरोसिस अशा आजाराने बाधित असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदर वाढीव परिवहन भत्ताचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना परिवहन करिता येणाऱ्या अडचणी लक्षात घेता सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये चक्क दुपटीने वाढ झालेला आहे. वित्त विभागाचा हा निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.